नमस्कार मित्रांनो, मी amar dewalkar. आपण पाहत आहात Tech Sudha YouTube channel. या चॅनलमध्ये तंत्रज्ञानविषयीचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला नियमित पाहायला मिळतील. नियमित व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. जर आपण अँड्रॉइड मोबाईलच्या ॲप्सवरती पाहत असाल तर या ठिकाणी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर या ठिकाणच्या बेल आयकॉनला क्लिक करा. त्यानंतर हे बेल आयकॉन असे दिसेल. जर आपण ब्राउझरवर पाहत असाल तर असं सबस्क्राईब करा आणि तुम्हाला असं
आपण बघणार आहोत की आपल्या कॉम्प्युटर laptop मध्ये विविध प्रकारचे फोल्डर्स असतात आणि जनरली हे फोल्डर हे जवळपास डिफॉल्ट असेच दिसत असतात. वेगवेगळ्या एम पी थ्री गाण्यांचे, व्हिडिओ गाण्यांचे, इमेजेसचे, वेगवेगळ्या फंक्शनच्या वेगवेगळ्या फोटोचे, डॉक्युमेंटचे फोल्डर आपल्याजवळ असतात आणि त्यामुळं या फोल्डरला कस्टमाइज कसं करता येईल वेगळ्या पद्धतीनं, तर त्याच्या काही पद्धती आहे, तर त्या सर्व पद्धती आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, माझ्याकडे एक फोल्डर दिसत आहे या ठिकाणी, त्याचं नाव ओम सॉंग्स असं या फोल्डरचं नाव आहे आणि या माझ्याजवळ हा एक फोटो आहे. तर हा कसा लावता येईल, तर मला सहजच लावता येते, परंतु कधी कधी जर तो फोटो खूप मोठ्या साईजचा असला तर काय करायचं याबद्दल मी तुम्हाला थोडंसं सांगतो. तर या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणावरून तुम्हाला तुमचं पेंट ओपन करायचं आहे, एम एस पेंट, आणि एम एस पेंट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तो फोटो निवडायचा आहे. इथं क्लिक केल्यानंतर ओपनला क्लिक केलं की ज्या ठिकाणी तुमचा तो फोटो आहे, तसं मी उदाहरण दाखल तुम्हाला सांगतो की हा माझा फोटो आहे, तर हा फोटो मी या ठिकाणी निवडला आणि निवडल्यानंतर या फोटोला रिसाईजवर जर गेलो, या ठिकाणावरून रिसाईज रिसाईजवर गेलो आणि पिक्सलला जर क्लिक केलं तर या ठिकाणावर मी त्याची साईज कमी जास्त करू शकतो. परंतु माझा हा फोटो छोटा असल्यामुळं मला या ठिकाणी काही करण्याची आवश्यकता नाही, परंतु मोठा फोटो असला तुम्हाला आयकॉन म्हणून लावायचा तर त्या ठिकाणी तुम्ही ते करू शकता. तर चला, या फोल्डरला मला फोटो कसा लावता येईल हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. तर या ठिकाणी गेल्यावर मी फोल्डरला राईट क्लिक करतो. फोल्डरवर कर्सर ठेवून राईट क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मी प्रॉपर्टीला क्लिक करतो. प्रॉपर्टीमध्ये गेल्यावर मला अनेक सारे ऑप्शन दिसत आहे. यामध्ये general, sharing, security, previous version, previous version, customize. मी जातो कस्टमाइजवर. कस्टमाइजवर गेल्यावर या ठिकाणी मला दिसत आहे की Optimize this folder for, मग या ठिकाणी पिक्चर, म्युझिक, व्हिडिओ हे सगळं वेगवेगळं मला दिसत आहे. मी ते तसंच राहू देतो. मला फोटो लावायचा असल्यामुळं या ठिकाणी फोल्डर पिक्चर आणि या ठिकाणी लिहून आहे choose a file to show on this folder icon, याला मी क्लिक करतो. चूज फाईलला चूज फाईलला क्लिक केल्यावर आता तुम्हाला दाखवलेला माझा जो फोटो आहे तर तो फोटो माझा डेस्कटॉपवर असल्यामुळं या ठिकाणी मी डेस्कटॉप सिलेक्ट करून घेतलं. डेस्कटॉप सिलेक्ट केल्यावर या ठिकाणी माझा हा जो फोटो आहे हा फोटो याला मी क्लिक करतो. याला क्लिक केल्यावर याला मी ओपन करतो. ओपन केल्यावर याला मी ओके करून घेतो. ओके केल्यावर बघा हा फोटो या ठिकाणी आलेला आहे. पण हा फोटो मला स्पष्ट दिसत नाही आहे, खूप छोटा वाटत आहे. त्यामुळं या ठिकाणी मी दुसरा फोटो ऍड करतो. जसं त्याच पद्धतीनं प्रॉपर्टीमध्ये गेलो, प्रॉपर्टी मध्ये गेल्यावर कस्टमाइज, चूज फाईल, डेस्कटॉप आणि डेस्कटॉपवरून मला या ठिकाणी मी दुसरा हा फोटो घेतो. हा फोटो घेतला आणि या ठिकाणी मी ओपन करतो, याला ओके करतो. ओके केल्यावर बघा या फोल्डरला हा फोटो आलेला आहे. फोल्डरमध्ये कुठेही हा फोटो सेव्ह नाही, परंतु या ठिकाणी हा फोल्डरला हा फोटो दिसताय. अशा प्रकारच्या वेगवेगळ्या फोल्डरला तुम्ही त्या ठिकाणी फोटो लावू शकता. सोबतच काही लिहून सुद्धा तुम्ही ते फोटो त्या ठिकाणी ऍड करू शकता. तर हे आलं तुमच्या लक्षात. नंतर इथं आपल्या विंडोमध्ये काही डिफॉल्ट असे ऑप्शन दिलेले आहे का ज्या ऑप्शननुसार आपण आपले आयकॉन चेंज करू शकतो फोल्डरचे. जसं न्यू मध्ये गेलो, एक नवीन फोल्डर मी तयार करतो आणि याचं नाव ए हे रिनेम केलं याला. आणि आता याचे हे कुठून निवडणार, तर या ठिकाणी मी राईट क्लिक केलं, पुन्हा प्रॉपर्टी आणि प्रॉपर्टीवर गेल्यावर कस्टमाइज, कस्टमाइज गेल्यावर या ठिकाणी चेंज आयकॉन नावाचं मला ऑप्शन दिसतंय. Change icon, folder icon, you can change the folder icon. If you change the icon it will no longer show a preview of the folder contents. तर या ठिकाणी गेल्यावर मला या फोल्डरचं काय सिम्बॉल चेंज करायचं आहे, माझा फो फोल्डर हे कॉम्प्युटरच्या संदर्भात आहे, तर मी हा आयकॉन या ठिकाणी देऊ शकतो. तर या ठिकाणी मी ओके करतो. ओके केल्यावर या ठिकाणी बघा चेंज झालेलं नाही.
याला मी अप्लाय करतो आणि अप्लाय करून ओके करतो. ओके केल्यावर बघा माझ्या फोल्डरचं आयकॉन आपोआप या ठिकाणी चेंज झालेला आहे. त्याच प्रकारचं पुन्हा एखादा फोल्डर घेऊ. पुन्हा यात काय वैशिष्ट्य आहे, काय करता येईल हे आपण या ठिकाणी बघू. तर या ठिकाणी मी पुन्हा फोल्डरवर गेलो, याला मी रिनेम केलं बी. त्याच पद्धतीनं मी या ठिकाणी प्रॉपर्टीवर गेलो, प्रॉपर्टीमध्ये गेल्यावर कस्टमाइजवर गेलो, कस्टमाइजवर गेल्यावर या ठिकाणी जनरल आयटम लिहून आहे. तर या ठिकाणी मला काय निवडता येईल, म्युझिक निवडायचं आहे तर या ठिकाणी म्युझिकचं फोल्डर असेल तर या ठिकाणी मी क्लिक करू शकतो. या ठिकाणी क्लिक केल्यावर मला अप्लाय करायचं आहे आणि या ठिकाणी ओके करायचं आहे. ओके केल्यावर या ठिकाणी जे काही फोल्डर येईल त्यातल्या सब फोल्डरला हे नाव आलेलं असेल, यात कोणतीही माहिती नाही. पुन्हा याच फोल्डरला चेंज करायचं आहे, कस्टमाइज. हा चेक आपण मगा दिला होता, याला काढून टाकू. या ठिकाणी पुन्हा पूर्ववत जर आपल्याला फोल्डर आणायचे असेल तर या ठिकाणी रिस्टोर डिफॉल्टवर आपण क्लिक केलं की त्या ठिकाणी तशा प्रकारची आपल्याला माहिती येईल. या प्रकारे अनेक सारे ऑप्शन या ठिकाणी आहे. तर यातलं तुम्ही कोणतंही देऊ शकता. जसं अल्फाबेटिकली काही अक्षर सुद्धा या ठिकाणी दिलेले आहे, ए, त्यानंतर पुन्हा भरपूर सारे ऑप्शन आहे. जसं आता व्हिडिओचं फोल्डर आहे तर व्हिडिओच्या फोल्डरला आपण हे देऊ शकतो. याला ओके करतो. ओके केल्यावर अप्लाय आणि ओके. बघा हे फोल्डर आलेलं आहे. अशा प्रकारे फोल्डरचे आयकॉन आपण चेंज करू शकतो. जसं एखादं मी पुन्हा घेतो, तुम्हाला रंगीत फोल्डर करायचे असेल तर त्या प्रकारेही तुम्ही करू शकता. आणि यामध्ये याला मी देतो सी नाव, याला मी राईट क्लिक करतो, प्रॉपर्टीवर गेलो की पुन्हा कस्टमाइज, आणि कस्टमाइज केल्यावर चेंज आयकॉन, चेंज आयकॉनला क्लिक केल्यावर या ठिकाणी मला जे काही दिसते त्यातलं मी निवडू शकतो किंवा या फोल्डरला मला एखादं चित्र द्यायचं असेल तर मी ब्राउज करू शकतो. ब्राउज केल्यावर मी डेस्कटॉपमधलं कोणतंही निवडू शकतो. जसं एखादं चित्र इथं मला दिसत नाही आहे, परंतु त्या ठिकाणचं निवडून तुम्ही त्या ठिकाणी देऊ शकता. सोबतच इथं जर आपण बॅक झालो तर या ठिकाणी तुम्ही एखाद्या फोल्डरला, म्हणजे जसं आता मी उदाहरणादाखल तुम्हाला सांगतो की या ठिकाणी मी या फोल्डरला क्लिक केला, आपण याचं बदलवलेलं होतं. याला बदलवल्यानंतर याला पुन्हा पूर्ववत जुन्यासारखं आपल्याला करायचं आहे तर कस्टमाइजमध्ये आपण गेलो. कस्टमाइज गेल्यावर रिस्टोर डिफॉल्ट याला मी क्लिक केलं. याला क्लिक केल्यावर याला पुन्हा अप्लाय आणि ओके असं जर केलं तर या ठिकाणी हे फोल्डर आपलं पूर्ववत येऊ शकते. तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या फोल्डरचे आयकॉन या ठिकाणी बदलवू शकता. चेंज आयकॉन, चेंज आयकॉन मधून या ठिकाणी रिस्टोर डिफॉल्ट याला जर क्लिक केलं तर ते या प्रकारे अप्लाय आणि ओके आलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आपले फोल्डर बदलवू शकतो. या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार.